चार मार्च दोन हजार पंचवीस धनंजय मुंडेंनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला. मंत्रिपद सोडल्यानंतर पंधरा दिवसात सरकारी बंगला देखील सोडायचा असतो असाच नियम आहे. त्यानुसार त्यांनी वीस मार्च पर्यंत सातपुडा बंगला जो आहे तो सोडायला हवा होता, पण तसं काही घडलं नाही. पुढे मुंडे यांचा अन्न व नागरी पुरवठा मंत्रालय जे खातं आहे ते छगन भुजबळ यांना देण्यात आलं. त्यानंतर साहजिकच तेवीस मे ला सातपुडा बंगला छगन भुजबळ यांना देण्याचा शासकीय आदेश काढण्यात आला. पण तरीही मुंडेंचा सातपुड्यावरील मोह काही सुटला नाही. मंत्री छगन भुजबळ असूनही सातपुड्यावरील गृहप्रवेशाच्या प्रतीक्षेतच ते अजूनही आहेत. मंत्रिपदाचा राजीनामा देऊन आता पाच महिने होऊन गेले. त्यामुळे बंगला न सोडल्याच्या कारणावरून नियमानुसार धनंजय मुंडेंच्या दंडाची रक्कम ही बेचाळीस लाखांच्या वर पोहोचली. हा दंड नेमका कसा आकारला जातो? त्यांच्याकडून एवढा मोठा दंड आता वसूल होणार आहे का? या प्रकरणी धनंजय मुंडेंवर शासन प्रशासन एवढं मेहरबान का होत आहे? आणि महत्वाचं म्हणजे dhananjay munde अजूनही हा बंगला सोडायला तयार का नाहीयेत? सातपुडा बंगल्याचा हा सगळा विषय या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊयात. नमस्कार मंडळी, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय maharashtrabhumi. अवधा पवन ऊर्जा कंपनीकडून खंडणी मागण्यासाठी dhananjay munde यांच्या सातपुडा या सरकारी बंगल्यावर पहिली बैठक झाली होती. पाच जानेवारीच्या पुण्यातील आक्रोश मोर्चात आमदार सुरेश धसांनी हा आरोप करून खळबळ उडून दिली आणि तेव्हापासूनच मुंबईच्या मलबार हिल्स परिसरातील सातपुडा हे शासकीय निवासस्थान कायमच चर्चेत राहिले. महायुती सरकार पुन्हा सत्तेत आल्यानंतर मंत्रिमंडळातील सदस्यांना शासकीय बंगले वाटप करण्यात आले. त्यात अन्न व नागरी पुरवठा मंत्री म्हणून शपथ घेतलेल्या धनंजय मुंडेंना अपेक्षेप्रमाणे सातपुडा बंगला मिळाला. पण पुढे सरपंच संतोष देशमुख प्रकरणात दबाव वाढल्यानंतर त्यांना आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. राजीनाम्यानंतर तब्बल दोन महिने अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री म्हणून धनंजय रुक्मिणी पंडितराव मुंडे या नावाची पाटी कार्यालयाबाहेर कायम ठेवली होती. त्यावरून माध्यमांमध्ये चर्चा झाल्यानंतर ती पाटी हटवण्यात आली. त्यापूर्वी मंत्रिपद सोडूनही सरकारी बंगला न सोडल्यामुळे धनंजय मुंडेवर मोठी टीकाही झाली होती. मात्र मुंडेंनी त्या संदर्भात मुख्यमंत्र्यांकडून मुदतवाढ मागितलेली होती. पुढे अडीच महिन्यानंतर त्यांच्या जागी नाराज असलेल्या छगन भुजबळांची वर्णी लागली. वीस मेला अन्न व नागरिक पुरवठा मंत्रालय भुजबळांकडे सोपवण्यात आलं. तेवीस मेला सातपुडा हा बंगला भुजबळ यांना देण्याचा शासकीय आदेश काढण्यात आला. धनंजय मुंडेंना हा सरकारी बंगला पंधरा दिवसात खाली करण्याच्या सूचना देखील देण्यात आल्या. मात्र अजूनही dhananjay munde आपल्या कुटुंबासह याच बंगल्यात वास्तव्यास आहेत. मंत्रिपदाचा राजीनामा देऊन आज पाच महिन्यांचा काळ उलटला असला तरीही धनंजय मुंडेंवर प्रशासनाची मेहरबानी कायम असल्याचं पाहायला मिळत आहे. धनंजय मुंडेंना बंगला रिकामा करण्यासाठी गेल्या पाच महिन्यात सरकारनं कुठलीही नोटीस पाठवली असल्याचं सांगण्यात येत आहे.
म्हणजे कुठली नोटीस त्यांना पाठवलेली नाहीये. तसेच सातपुडा हे शासकीय निवासस्थान आपण का सोडत नाहीत या संदर्भात देखील धनंजय मुंडेंनी कुठलंही कारण सामान्य प्रशासन विभागाला सांगितलेलं नाहीये. शासकीय बंगल्यांचे वाटप सामान्य प्रशासन विभाग हा करत असतो आणि सार्वजनिक बांधकाम विभाग जो आहे तो त्याच्यावर ताबा ठेवत असतो. परंतु dhananjay munde यांच्या बंगल्याप्रकरणी दोन्ही विभाग एकमेकांकडे बोट दाखवत असल्याचं चित्र सध्या पाहायला मिळत आहे. त्यामुळे दुसरीकडे मात्र छगन भुजबळांची चांगलीच गोची झाली आहे. कारण मंत्रिपदाची शपथ घेऊन अडीच महिने होऊन गेले तरी त्यांच्या गृहप्रवेशाचा मुहूर्त काही लागेना. आता या प्रकरणात स्वतः धनंजय मुंडे यांची प्रतिक्रिया समोर आली असून त्यांनी माहिती देताना सांगितलंय की त्यांना त्यांच्या आजारपणामुळे मुंबईत राहणं आवश्यक आहे. याशिवाय त्यांच्या मुलीच्या शाळेचाही प्रश्न आहे. त्यामुळे शासकीय निवासस्थान रिक्त करण्यासाठी त्यांनी मुदतवाढ मागितली आहे. याआधी अनेक माजी मंत्र्यांना अशा प्रकारे मुदतवाढ देण्यात आल्याचंही धनंजय मुंडे म्हणाले. तर दुसरीकडे एखादा माजी मंत्री नियमानुसार आपला बंगला सोडत नसेल तर दंडाचीही तरतूद आहे. सातपुडा बंगल्याचे क्षेत्रफळ चार हजार सहाशे सदुसष्ट चौरस फूट इतकं आहे. राजीनामा दिल्यानंतर संबंधित मंत्र्यांनी पंधरा दिवसात बंगला सोडला नाही तर प्रत्येक महिन्याला दोनशे रुपये प्रति चौरस फूट याप्रमाणे दंड आकारला जातो. त्यामुळे धनंजय मुंडे यांना एका महिन्याचा नऊ लाख तेहतीस हजार रुपये इतका दंड लागणार असून त्यांच्या दंडाची एकूण रक्कम ही आता बेचाळीस लाखांच्या घरात गेल्याची माहिती मिळते. अर्थात हा दंड माफ विशेष अधिकार जो आहे तो मुख्यमंत्र्यांना असतो. दंडाची रक्कम कितीही वाढली तरीही मुख्यमंत्र्यांकडून ती रक्कम माफ करून दिली जाते. आता माजी मंत्री धनंजय मुंडेंना झालेला हा दंड देवेंद्र फडणवीस वसूल करणार की माफ करणार असा प्रश्न या निमित्ताने विचारला जातोय. धनंजय मुंडे म्हणतात की त्यांनी मुख्यमंत्र्यांना विनंती करून मुदतवाढ मागितली होती. त्यामुळे आता ते किती काळ सातपुडा बंगल्यात वास्तव करतात ते पाहणं महत्त्वाचं ठरेल. मंत्रिमंडळात आपली एंट्री होणारच आहे, त्यामुळे बंगला सोडायची गरज काय असाही विचार धनंजय मुंडेंचा असू शकतो. कारण रमी प्रकरणामुळे नुकतीच माणिकराव कोकाटे यांची कृषी मंत्री पदावरून उचलबांगडी करण्यात आली आहे. त्यानंतर कृषी खातं आपल्याला मिळावं यासाठी धनंजय मुंडेंकडून जोरदार लॉबिंग झाल्याची चर्चा झाली, पण त्यांना ते इतक्यात मिळणार नाहीये असं मुख्यमंत्र्यांच्या वक्तव्यावरून वाटतंय. मग आता मंत्रिपद तर मिळणार नाही, किमान बंगला तरी राहू द्या अशी विनंती मुंडेंनी मुख्यमंत्र्यांकडे केली असणार अशी मजेशीर चर्चा सध्या राज्याच्या राजकारणात रंगली आहे. दरम्यान या संदर्भात तुमच्या प्रतिक्रिया नेमक्या काय, कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि maharashtrabhumiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.